बदलापूर शहरात संत तुकाराम महाराज बीज महोत्सव निमित्त जगद्गुरू संत तुकोबाराय चरित्र आणि अखंड हरिनाम यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा समारोप महाप्रसादाने करण्यात आला. दोन एप्रिलला काल्याचं कीर्तन झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी सुद्धा या कार्यक्रमाला भेट दिली. श्री संत तुकाराम महाराज सेवा मंडळाच्या वतीने या अखंड हरिनाम यज्ञाचं आणि तुकोबाराय चरित्र वाचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील छत्तीस वर्षापासून हा सोहळा बदलापूर शहरात साजरा केला जातोय. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
निश्चितपणे आमच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक यांचे सर्व ग्रामस्थ आणि सर्व वारकरी समुदायाच्या वतीने गेले छत्तीस वर्ष या ठिकाणी तुकाराम बीज या ठिकाणी अखंड हरिनाम सोहळा साजरा केला जात असतो. आजही तशाच एक मंगलमय वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थाने एक चांगलं वातावरण, एक सकारात्मक असं वातावरण या अशा उत्सवाने होत असतं आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्व ग्रामस्थ यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा त्यात भाग घेऊन अतिशय उत्साहाने हा महोत्सव साजरा करतात. निश्चितपणे हा जो दिवस आहे हा तुकाराम बीज म्हणजे तुको तुकोबा राया हे वैकुंठवासी गेले आणि ते त्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने ती आठवण आणि त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे सकारात्मक विचार असो, त्यांनी जे विचारधन दिलं आणि त्यांनी अभंग स्वरूपामध्ये जे भंग न होणारे अशी जी एक विचारसरणी समाजाला दिली आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, जे काही अनिष्ट गोष्टी आहेत त्या बाजूला झाल्या पाहिजे आणि खऱ्या अर्थाने समाज हा पुढे गेला पाहिजे आणि आपल्या बहुजन समाजासाठी खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी केलेलं काम हे अतिशय मोलाचं आहे आणि ते खरोखर राष्ट्रसंत, महाराष्ट्राचेच संत आहे, देशाचे देखील संत आहेत आणि अशा प्रकारचं कार्य हा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्व ग्रामस्थ, सर्व सहकार्य आमचे करत आहेत. तर मी त्यांचं देखील कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि अशा प्रकारच्या कार्य अखंडपणे त्यांना करण्याचं तुकोबाराय त्यांना शक्ती देवो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
सर्व वारकरी संप्रदायाला हार्दिक शुभेच्छा. आम्हाला जे आतापर्यंत सहकार्य केलं तसंच सहकार्य असंच पुढे चालू राहू द्या, अशीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय.
या छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरात गेली छत्तीस वर्ष हा हरिनाम सप्ताह स- संपन्न होतो. या सप्त्यामध्ये भजन कीर्तन, प्रख्यात कीर्तनकार या ठिकाणी आले आम्ही बोलवतो, जेणेकरून चांगल्या प्रकारे समाजात संदेश जावा या हेतूने आम्ही मोठमोठे कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो. तसेच या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने या आजूबाजूच्या परिसरातील दानशूर व्यक्ती, बिल्डर्स, दुकानदार यांच्या माध्यमातून आम्हाला जे सहकार्य लागतं त्यामुळे आम्ही या ठिकाणी नऊ गेली नऊ दिवस महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे या प्रवृत्तीने या ठिकाणी जगद्गुरू तुकोबाराय तुकाराम बीज सोहळा साजरा होत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी सर्व भाविक भक्त, वारकरी, या ठिकाणी महिला वर्ग या सगळ्या सर्वजण उपस्थित राहून ज्ञानामृत या ठिकाणी प्राशन करत आहात. जे ज्ञान ज्ञानोबारायांनी गेल्या साडेसातशे वर्षापूर्वी लोपले ज्ञान जग हित नेणे ते कोणी, जे ज्ञान लोपलं गेलं होतं ते ज्ञानामृत ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, तुकोबारायांनी गाथेच्या माध्यमातून, नाथ महाराजांनी भागवताच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना जगाला दिलेलं आहे. हे जगाला दिलेलं ज्ञान या ठिकाणी येऊन सर्वांना मिळत आहे. या आणि सर्वजण हे ज्ञानामृत प्राशन करत आहेत. आणि हा मंडळ ज्या ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह गेली छत्तीस वर्ष कार्यरत आहे त्याबद्दल या मंडळाचे आभारी आहोत. आणि या ठिकाणी न्यूज रिपोर्टर आपले सुद्धा आभारी आहोत. दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.